नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. kankavli शहरातून गेलेल्या उड्डाणपुलावर परमहंस भालचंद्र महाराज उड्डाणपूल असे नामकरण झालेला बॅनर लावण्यात आला. त्यामुळे kankavli शहरात उड्डाणपूल नामकरणाची चर्चा सुरू आहे. होडावडे गावातील नईवाडा येथील प्रसिद्ध ऐतिहासिक होडावडे चावडी येथे होडावडे येथील दळवी बांधव व दुर्ग मावळा प्रतिष्ठान यांच्यातर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. दळवी समाज बांधव व दुर्ग मावळा प्रतिष्ठान मार्फत या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून जुन्या वास्तूच्या ज्योत्या व समाध्या या ठिकाणी वाढलेली झाडी तोडून या वास्तू मोकळ्या करण्यात आल्या. sindhudurg जिल्ह्यातील मराठा समाजाचा सर्वे लवकरात लवकर पूर्ण करावा, तसेच ज्या कुणबी नोंदी सर्वे करताना आढळल्या आहेत त्या त्वरित अपलोड कराव्यात व त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकण विभागीय महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची भेट घेऊन केली आहे. मराठा समाजाला सरकारकडून हक्काचे आरक्षण मिळवून देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचा sindhudurg Maratha समाज बांधव संघटनेच्या वतीने kudal येथे खेम सावंत भोसले यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्याचे नियोजन करण्यात आले. याबाबतची माहिती sindhudurg जिल्हा मराठा समाज बांधव संघटनेचे अध्यक्ष सदासेन सावंत यांनी दिली आहे. लवकरच जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना भेटीचे निमंत्रण दिले जाणार आहे. कोल्हापूर रत्नागिरी एसटीने गायळवाडी येथे अचानक पेट घेतला. यावेळी बसमध्ये पंचावन्न प्रवासी होते. वाहन चालक व वाहक यांनी प्रसंगावधान राखून प्रवाशांना आपत्कालीन दरवाजातून बाहेर काढले. यात एसटीचा बराच भाग जळाला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.